नमस्कार, मी Kalpana. Welcome to mom's kitchen. आज आपण बनवत आहोत एक आगळ्या वेगळ्या पद्धतीने खिचडी भात. हे 2 वाटी तांदूळ आणि अर्धी वाटी आपण मसुरीची डाळ स्वच्छ धुवून भिजत ठेवलेलं आहे. हे अर्धी वाटी खोबरं असं बारीक चिरून घ्यायचं आणि आपण आता त्यात टाकत आहोत लसूण, थोडंसं आलं, तिखट, जिरे, इथे हळद आणि इथे थोडंसं धणा पावडर आणि काळा मसाला किंवा कुठल्याही ठेवणीतला मसाला, गरम मसाला इथे तुम्ही वापरू शकता. आणि आपण इथे आता हे सर्व जिन्नस बारीक असं मिक्सरमध्ये वाटून घेऊया. हे आपलं असं वाटून झालेलं आहे. मस्त असं हे खमंग लागतं. हे बघा, अशा प्रेशर पॅनमध्ये आपण 2 मोठे चम्मच तेल टाकले. तेल तापल्यावर आपण मोहरी टाकतोय. मोहरी तडतडली की इथे जिरा टाकूया. जिरं थोडंसं लाल झालं की आपण इथे टाकायचं एक छोटी वाटी शेंगदाणे. शेंगदाणे असे थोडेसे लालसर होऊन द्यायचे. मग टाकतोय आपण कांदा. कांदाही असं आपण तेलात परतून घ्यायचा. मग आपण इथे टाकत आहोत बटाटा. बटाटाही आपण इथे तेलामध्ये थोडंसं परतून घेऊया. खायला ही खिचडी खूपच छान लागते अशी. ते आपण गाजर टाकतोय. जास्त भाज्या न वापरता आपण ही खिचडी खूप छान लागते. एकदा नक्की करून बघा. आणि आपण ह्याच्यात टाकतोय आपला वाटलेला मसाला. हेही आपण असं हे परतून घेऊ मस्त तेलामध्ये.
आता हे झालेलं आहे. ह्यात टाकतोय आपण हे 2 मोठे टोमॅटो बारीक चिरलेले, हे पण आपण असं मिक्स करून घेऊया. बघा असं मस्त तेल सुटतं. त्यात आपण धुवून ठेवलेले तांदूळ टाकून देऊया आणि हे आपण असं ह्या मसाल्यामध्ये हे तांदूळ मस्त असं परतून घेऊया एक 2 ते 3 मिनटं. आणि ह्याला आपण पाणी थोडं गरम पाणी वापरणार आहोत दुप्पटने, म्हणजे एकाला 2, एक वाटी तांदूळ असेल तर इथे आपण 2 वाटी पाणी वापरायचं आहे. थोडं पाणी गरम करून घेतलेलं हवं आहे, ते गरम पाणी आपण वापरणार आहोत. हे बघा, हे मी थोडंसं पाणी गरम करून घेतलेलं आहे आणि हे आपण मी मोजूनच ठेवलेलं आहे. तुम्ही पण इथे मोजूनच पाणी वापरा. हे असं मस्त मिक्स करून घ्यायचं आणि आपण आता ह्यात टाकतोय चवीपुरतं मीठ. मीठ टाकून आपण हे मिक्स करून याला झाकण लावून आपण 2 शिट्ट्या काढून घ्यायच्या. अगदी नरम भात हवा असेल तर तुम्ही 3 शिट्टीही करू शकता. 2 शिट्ट्यांमध्ये भात होतं. नक्की एकदा करून बघा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. खात राहा, हसत राहा. Thank you. हे बघा किती छान असं मस्त एकदम फटफटीत भात झालेला आहे. खिचडी भात, मसाले भात, वाव. एकदा नक्की तुम्ही करून बघा. आता आपण हे सर्व करूया. वरून तूप टाकून पापडसोबत हे सर्व करा, खूप छान लागेल, सगळ्यांना आवडेल. बघा, वाव, एकदम मस्त असं खमंग वास सुटलेला आहे. तुपासोबत आपण हे सर्व करूया. हे आहे नाचणीचा पापड. That's it.